सामाजिक कार्यकर्ते अतुल कांबळे यांचा वाढदिवस वेगवेगळ्या उपक्रमांनी साजरा. सामाजिक कार्याची जाण आणि भान असलेले सामाजिक कार्यकर्ते अतुल कांबळे यांचा वाढदिवस अतुलभाऊ कांबळे मित्रपरिवाराच्या वतीने मोठ्या उत्साहामध्ये आणि विविध सामाजिक उपक्रमांनी साजरा करण्यात आला आहे. पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी, पर्यावरण संतुलित राहावे यासाठी अतुलभाऊ कांबळे मित्र परिवाराच्या वतीने गाडेगाव रस्त्यावरील 422 वसाहतीमध्ये वृक्षारोपण करण्यात आले. या प्रसंगी लागवड करण्यात आलेल्या वृक्षांच्या पालनपोषणाची जबाबदारी येथील वृक्षप्रेमी तानाजीभाऊ शेंडगे यांनी घेतलेली आहे. यानंतर अतुलभाऊ कांबळे मित्र परिवाराच्या वतीने भगवंत मंदिर परिसरामध्ये अनाथ नागरिकांना फळांचे वाटप करून त्यांना आधार देण्यात आला. अतुलभाऊ कांबळे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून बार्शी येथील ग्रामीण रुग्णालयातील रुग्णांना फळांचे देखील वाटप करण्यात आले. या प्रसंगी ग्रामीण रुग्णालयाच्या अधीक्षिका डॉक्टर शीतल बोपलकर व डॉक्टर रवींद्र माळी या ठिकाणी उपस्थित होते. त्यांच्या मार्गदर्शनाखाली अतुल कांबळे, उमेश मस्तूद, दादासाहेब दळवी, अनिल शिंदे, तानाजी शेंडगे, विकी खलशे, राजेश यादव, अर्जुन सोनवणे, संदीप अंकुशराव, संतोष दूत, दशरथ वागंदरे, त्याचबरोबर दास पवार आदी मान्यवर उपस्थित होते. अतुल कांबळे यांच्या वाढदिवसानिमित्त अतुलभाऊ कांबळे मित्र परिवाराच्या वतीने राबवण्यात आलेल्या या उपक्रमाचे डॉक्टर शीतल बोपलकर यांनी कौतुक करून त्यांचे अभिनंदन केले व पुढील कार्यासाठी शुभेच्छा दिल्या. कार्यक्रम यशस्वी पार पाडण्यासाठी रामभाऊ पोळ, हेमंत भालशंकर, रोहन मेहतर, महादेव पेटाडे, निखिल मेहतर, पवन शिंदे, अनिकेत भालेराव, रामा कुराडे, गौरव मेटे, अशोक वाहवाने, एजाज शेख, तन्वीर मनगोळे, सादिक मनगोळे, साहिल मनगोळे, जहीर मुन्शी आदी मित्रपरिवारांनी मोठे परिश्रम घेतले.